नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आहोत जंजेवाडीमध्ये, माळशिरस तालुका येतो हा, जिल्हा सोलापूर. आपले प्रगतिशील शेतकरी यांचा आपण पहिल्यांदा परिचय करून घेऊ. सर नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार, सतीश देवदास मारकड, राहणार झंझेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं मारकड साहेब, आपला किती एकर प्लॉट आहे हा?
दोन एकर प्लॉट आहे.
दोन एकराचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो हा प्लॉट आता जवळपास हार्वेस्टिंगला आलाय, तयार झालाय माल जवळपास. तर याचं वादीतला अंतर, वादीची लांबी, एकसारखा माल आणि फुगवण आणि लस्टर देखील अतिशय उत्तम यामध्ये दिसतंय. तर मारकड साहेब, आपण वादीच्या लांबीसाठी किंवा या जो आता माल तयार झाला आहे यामध्ये वादीची लांबी तुम्हाला एकसारखी मिळाली, यासाठी तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचं कुठलं प्रोडक्ट वापरलं आहे?
वादी पेशल.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांनी हा जो माल आता ही जी वादी आहे एक वितीपेक्षा माझी खालच्या याच्यातली वादी मोठी दिसते, तर एकसारख्या वादीच्या फुगवणीसाठी त्यांनी ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती वादी स्पेशल एकरी पाच लिटर या प्रमाणात वापरलंय. दोनदा ॲप्लिकेशन यांनी हे केलं होतं या प्लॉटला आणि त्याचा आउटपुट किंवा त्याचा रिझल्ट आपण बघू शकतो. एकसारखा प्लॉट, वादीतला अंतरही चांगलं आहे आणि हा माल एक्सपोर्टला जो आहे तो एक्सपोर्टला बसण्यासारखा तयार झालेला आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण असं आउटपुट बघू शकतो. तर आपल्याला देखील असे जर वादीतला अंतर पाहिजे नसेल तर आपण नक्कीच वापरलं पाहिजे ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती वादी स्पेशल. साहेब, तुम तुम्ही जे वादी स्पेशल वापरलं याचा तुम्हाला फायदा एकसारखा मिळाला सगळीकडे?
हो, एकसारखा फायदा मिळाला.
ठीक
आपण वेन पेशल पण वापरलं होती, एक समान वेन झाली आपली.
ठीक. तर या बागेमध्ये केळीतली जी सगळ्यात मोठी समस्या आहे की एका वेळेला येण होत नाही किंवा निस्वण होत नाही, फ्लावरिंग होत नाही, यासाठी ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती एन स्पेशल नावाचं प्रोडक्ट आहे जे एकरी पाच लिटर या प्रमाणात वापरायचं आहे. दहा टक्के फ्लावरिंग तुमची प्लॉटमध्ये झाली की त्यानंतर आपल्याला या प्रोडक्टचा वापर करायचा आहे. आणि शेतकऱ्यांचा जसा अनुभव त्यांनी सांगितलं की एन स्पेशल वापरलं, एकसारखी येन झालेली त्यांना दिसते आणि आपण डोळ्यानं बघू शकतो की माल हा सगळा एकसारखा आहे. दहा ते पंधरा दिवसाचं अंतर फक्त यामध्ये दिसतं आणि त्यामुळं एका वेळेला हार्वेस्टिंग करणं हे आपल्याला शक्य होतं. त्यांनी पनामा रोगासाठी सुद्धा शक्ती पनामा स्पेशल वापरलं.
पनामा पेशल वापरलं होतं.
बरं, त्याचा अनुभव तुमचा कसा राहिला पनामासाठीचा?
अनुभव एक नंबर आहे. पनामा पेशल वापरल्यावर एक आठ दिवसात आपल्याला रिझल्ट आला त्याला.
ठीक, म्हणजे तुमचा पनामाही नियंत्रित झाला आणि करपाही नियंत्रित झाला, दोघंही गोष्टी.
करपा हे नियंत्रण झाला.
म्हणजे जे औषध तुम्ही करप्यासाठी आणि पनामासाठी वापरलं, शक्ती पनामा स्पेशल एकरी दोन लिटर, याचा तुम्हाला शंभर टक्के अनुभव आला.
हो, शंभर अनुभव आहे.
वातावरण अतिशय खराब होतं शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये वातावरण त्या दरम्यान अतिशय वाईट होतं, रोगाला अतिशय मदत करणारं असं वातावरण होतं, तरी देखील आपण जो शक्ती पनामा स्पेशल नावाचं जे औषध आहे ते वापरल्यानंतर त्वरित आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला आठ दिवसाच्या आत त्याची कंट्रोल मिळतो, पुढं करपाही चालत नाही, पनामा देखील केळीतला जो पनामा रोग आहे की ज्यासाठी प्रत्येकजण म्हणतो औषध नाही, पण ग्रीन केअर ॲग्रोनं जे शक्ती पनामा स्पेशल औषध दिलं हे शंभर टक्के पनामा रोगासाठी नियंत्रित काम करतं, सोबतच शिगाटोकासाठी सुद्धा हे काम करतंय. त्यामुळे याचाही वापर आपण जर आपल्याला उत्कृष्ट केळी घ्यायची असेल, बुंदा स्पेशल सुद्धा त्यांनी वापरलं, शक्ती बुंदा आपण बुंदा बघू शकतो केळीचा साधारण एक तीस बत्तीस इंचाचा किंवा त्याहूनही मोठा असा बुंदा यामध्ये आहे, तर त्याचाही वापर शेतकऱ्यांनी केला. त्यामुळे एकसारखी आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड म्हणजे एक्सपोर्टची जर केळी आपल्याला तयार करायची असेल, बॉक्स पॅकिंगमध्ये जर आपल्याला माल घालवायचा असेल तर नक्कीच ग्रीन केअर ॲग्रोची दर्जेदार उत्पादने वेगवेगळ्या स्टेजला केळीतल्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये जी आहेत त्याचा वापर करा आणि नक्कीच चांगला फायदा आपल्या शेतीमध्ये आमच्या मारकड साहेबांसारखा मिळवा. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.